असला पालकमंत्री नको गबाई अशा आशयाचे बॅनर झळकावत शिवसेना कार्यकर्त्यांनी आपला निषेध व्यक्त केलाय. सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसैनिकांनी पालकमंत्र्यांविरोधात घोषणाबाजी केली आहे. स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याचा शिवसेनेने आरोप केलाय. त्यामुळे पालकमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा अशा पालकमंत्र्याला सोलापुरात फिरकू न देण्याचा इशारा ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी दिला आहे.
लिंग पिसाट पालकमंत्र्याचा धिक्कार असो. लिंग पिसाट पालकमंत्र्याचा धिक्कार असो. महिलेला अश्लील फोटो पाठवणाऱ्या पालकमंत्र्याचा. सरपंचाच्या हत्येचे फोटो समोर आले, एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. आज एका सोलापूरच्या पालकमंत्र्याचं बातमी आली आहे की महिलेला विवस्त्र फोटो पाठवले. मला वाटतं औरंगजेबाचीच अवलाद सत्ता करत आहे की काय असं आम्हाला या ठिकाणी वाटायला लागलं आहे. आणि असला नालायक भ्रष्ट पालकमंत्री सोलापूरकरांना बिलकुल नको आहे व सोलापूरकर महिलांचं देखील म्हणणं आहे की असल्या पालकमंत्री नको गं बाई. आणि भाजपनं जे नैतिकतेचा बुरखा पांघरलेला आहे त्या बुरख्याचा पालकमंत्र्यांनी साडाटारा फाडलेला आहे असं आम्हाला दिसतंय. आणि भाजपने आपली स्वतःची नैतिकता तपासून घ्यावी. असले मंत्री जर तुम्ही सोलापूरकरांना पाठवत असाल तर असले मंत्री आम्ही कदापि स्वीकारणार नाही. आणि सोलापूर हे सिद्धेश्वरांची पवित्र भूमी आहे. असल्या पवित्र भूमीत या लिंगपिसाटाला काहीही थारा नाही. आणि आम्ही सर्व सोलापूरकर या मुख्यमंत्र्याचा, उपमुख्यमंत्र्याचा आणि पालकमंत्र्याचा आणि भाजपचा जाहीर निषेध करतो.